तुम्हाला हा constable आठवतोय ज्याचा फटका गँगनं खून केल्याची बातमी समोर आलेली? हा तोच. त्याचं नाव होतं विशाल पवार. पण विशालचा खून फटका गँगनं केलाच नाही, तर जास्त दारू प्यायल्यामुळे झाल्याचा धक्कादायक खुलासा समोर आलाय. पोलिसांनी केलेल्या तपासातून चक्रावून टाकणारी माहिती समोर आली आहे. पण मग विशालनं फटका गँगचं नाव का घेतलं आणि विशाल कधीपासून दारू पित होता? पोलिसांसमोर त्यानं खोटा जबाब का दिला आणि पोलीस तपासात आणखी हादरवून टाकणाऱ्या गोष्टीचा काय काय खुलासा झाला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवनव्या व्हिडिओसाठी saam TV न्यूजला फॉलो करायला विसरू नका. आता थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. विशाल पवार मूळचा जळगावचा, maharashtra पोलिसात काम करत होता. सत्तावीस एप्रिलला नाईट ड्युटीसाठी विशाल ठाण्याहून निघाला, पण त्या दरम्यान काय घडलं? सुरुवातीला विशालनंच या घटनेचं एक वर्जन समोर आणलं होतं. त्याच्या दाव्यानुसार सायन आणि माटुंगा दरम्यान विशालचा फोन फटका गँगनं हिसकावला. विशाल त्यांच्या मागे गेला, पण फटका गँगनं त्याला इंजेक्शन दिलं. नंतर कुठलं तरी लाल रंगाचं केमिकलही पाजलं. हॉस्पिटलमध्येच त्याचा मृत्यू झाला. ही स्टोरी विशालनं सांगितली होती, पण पोलीस तपासातून यापेक्षा वेगळाच घटनाक्रम समोर आलाय आणि त्या घटनाक्रमाचा विशालनं सांगितलेल्या व्हर्जनशी काहीही संबंध नसल्याचं उघडकीस आलंय. विशालनं फटका गँगचं नाव जबाबात सांगितलं होतं. ते ऐकताच पोलीस सतर्कही झाले. त्यांनी या फटका गँगचा शोध घेण्यासाठी दहा टीम तयार केल्या. दुसरीकडे स्टेशनवरचे सीसीटीव्ही फुटेज तपासले, कसून चौकशी केली. अखेर सीसीटीव्ही फुटेज पाहून पोलीस चक्रावले. पोलिसांनी दादर आणि माटुंगा परिसरात चौकशी सुरू केली आणि एक वेगळीच कहाणी त्यांच्या समोर आली. ती कहाणी नेमकी काय हे कळल्यानंतर पोलिसांनाही धक्का बसलाय. विशाल अट्टल दारू पिणारा होता. दारूच्या नशेत विशाल अकंठ बुडाला होता. सत्तावीस तारखेला विशाल कामासाठी निघाला. ठाण्याहून तो सव्वा अकरा वाजता ट्रेनमध्ये चढला. दादरला अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी उतरला. दादरला उतरून तो विश्वमहल बारमध्ये गेला, भरपूर दारू प्यायला. मग रात्रीच दादरहून रुळांवरून चालत परळ स्टेशनवर आला. रात्रभर तो स्टेशनवरच झोपला. विशाल सकाळी साडेआठला उठला आणि लोकलला माटुंगा स्टेशनवर उतरला.
माटुंग्याला उतरून तो परत एका बारमध्ये गेला. माटुंग्याच्या साई बारमध्ये तो एक तास दारू पित होता. दारू पिण्यासाठी विशालकडे पैसेही नव्हते, म्हणून कॅशियरला त्यानं आपली सोन्याची अंगठी दिली, पण कॅशियरनं ती घेतली नाही. म्हणून माटुंग्यातच कुठेतरी विशालनं ही अंगठी विकली आणि बारच्या कॅशियरला पैसे दिले. नंतर माटुंगा स्टेशनवरून विशालनं लोकल पकडली आणि ठाण्याला उतरला. ठाण्याला उतरल्यानंतर विशाल पुन्हा एकदा बारमध्ये गेला, परत दारू प्यायला. पावणे बाराच्या सुमारास विशालनं एका नातेवाईकाशी फोनवरून संपर्क साधला होता. सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर विशालनं खोटा कबुली जबाब दिला असल्याचं निष्पन्न झालं. फ्री प्रेस जर्नलच्या मेघा कुचिक यांनी constable विशालच्या मृत्यूबाबतचा खळबळ उडवून देणारा सविस्तर रिपोर्ट दिलाय. त्यांनी दिलेल्या वृत्तानुसार विशालला कावीळ झाली होती. कावीळ झाल्यामुळे विशाल काही दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. दारूच्या अतिव्यसनामुळे त्याला किडनीचा आजार झाला, लिव्हरवर परिणामही झाला. पण विशाल दारूच्या आहारी गेला होता. दारूच्या व्यसनानं त्याचं शरीर पोखरून गेलं होतं. किडनी किंवा लिव्हर फेल झाल्यानं विशालचा मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. पण केमिकल अनालिसिस रिपोर्ट आल्यानंतर विशालच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होणार आहे. पण केमिकल अनालिसिस रिपोर्ट आल्यानंतरच विशालच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. विशालचा मृत्यू झाल्यानंतर मुंबईत एकच खळबळ उडाली होती. पटका गँगनं एका पोलीस कर्मचाऱ्याचा खून केल्यानं सामान्य नागरिकांनी संतापही व्यक्त केला होता. पण आता खरी स्टोरी समोर आल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. पण मग स्वतःचं दारूचं व्यसन लपवण्यासाठी विशालनं फटका गँगची स्टोरी रचली की ऑफिसवर मारल्या गेलेल्या दांडीमुळे त्यानं आपलं एक वेगळंच वर्जन पोलिसांना सांगितलं? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.